छत्रपती शिवाजी महाराज हे लोककल्याणकारी राजे होते, ज्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी राज्य केलं. त्यांचा आदर्श समाजाने नेहमी ठेवावा. मला संविधान लिहिताना जास्त कष्ट पडले नाहीत, कारण माझ्या डोळ्यांसमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं होतं. हे विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे होते. तर आजच्या भागात आपण जाणून घेऊ की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे छत्रपती शिवाजी महाराज हे गुरु कसे होते. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक महान योद्धे आणि लोककल्याणकारी राजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे सामाजिक न्यायाचे शिल्पकार. या दोन महापुरुषांच्या विचारधारेत एक समान धागा आहे, तो म्हणजे अन्यायाविरोधात संघर्ष आणि समतेचा पुरस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात जातीभेद न मानता सर्व समाज घटकांना समान न्याय दिला. त्यांच्या प्रशासनात मुस्लिम, ब्राह्मण, कुणबी, मराठा, महार, मातंग अशा विविध जातीतील समाजातील लोकांना महत्वाच्या पदांवरती संधी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्म आणि जात बाजूला ठेवून शौर्य आणि गुणावरती आधारलेलं नेतृत्व दिलं आणि त्यामुळेच त्यांच्या सैन्यात बहुजन समाजातील मावळे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 मध्ये बदलापूर येथे शिवजयंती उत्सवात शिवाजी महाराजांच्या लोकहितकारी राज्य पद्धतीवरती भाषण केलं. त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हते, तर एक सामाजिक क्रांतीचे नेतृत्व करणारे प्रेरणास्त्रोत होते. 1927च्या महाडच्या सत्याग्रहाच्या वेळी बाबासाहेबांच्या लेटर हेडवरती जय भवानी जय शिवाजी हे घोषवाक्य छापलेलं होतं. 1927 ते 1935 या कालावधीत त्यांनी हे बोधचिन्ह म्हणून देखील वापरलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करून लोकशाहीची मूल्य रुजवली. त्यांनी अन्यायाविरोधात लढा दिला आणि प्रत्येक समाज घटकाला न्याय मिळवून दिला आणि हाच विचार बाबासाहेबांनी आपल्या संविधानात सामावला. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु होते आणि म्हणूनच बाबासाहेब हे संविधान लिहिताना छत्रपती शिवरायांचे स्वराज्य डोळ्यासमोर ठेवतात. आजही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचे विचार आपल्याला प्रेरणा देतात. अन्यायाविरोधात संघर्ष करायचा असेल तर छत्रपती शिवरायांचं धैर्य आणि बाबासाहेबांची समतेची शिकवण हीच आपली दिशा ठरवते. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या SquareMarathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.